हॅलो, नुकतेच आपल्या लोकसभाचे रिझल्ट लागले. हे तुम्हाला काही जाणवलं का हो? हां, हा बघा, सगळ्यांना वाटत होतं काँग्रेस आता संपले. हां, पण काय झालं? अपेक्षेपेक्षा जास्त सीट्स मिळाले. हे तर आपण काय शिकायचं आहे? अहो, कुठलीही गोष्ट अगदी नाहीशी होत नाही, कुठे वर खाली होत असते एवढंच. इन the same way आपल्या आयुष्यातही कुठल्याही गोष्टी वर खाली होत असतात, पण कधी आपण खाली गेलो तरी वाईट वाटून घ्यायचं नाही, because change is there always. Change is permanent, nothing is permanent. त्यामुळे आपण आपले दुःखाचे दिवस आले तरी बिलकुल रडायचं नाही आणि अगदी सुखाचे आनंदाचे दिवस आले तरी जास्त उड्या मारायच्या नाही. बरोबर आहे का नाही? हां, ही शिकवण आपण शिकू शकतो का नाही हेत ना? हे रिझल्ट आपल्याला काय शिकवलं? हे मात्र शिकवलं, change is constant.